कागलच्या राजकारणात फडणवीस यांची एंट्री. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. कागलचे राजकीय समीकरण सोडवणं तसं भल्या भल्यांना अवघड. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे माजी खासदार संजय मंडलिक व माजी भाजप जिल्हाध्यक्ष व सध्याचे राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे समरजित घाटगे यांच्यात राजकीय तिढा होता. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता हा तिढा सुटणं अवघड होतं, पण महायुतीच्या अजेंड्याच्या निमित्तानं का होईना थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात एंट्री घेतल्यामुळे कागलचं धुसफुसतं राजकारण त्यांनी तात्पुरतं का होईना जिथल्या तिथं शांत बसवलंय. कागलच्या राजकारणात भाजपचा का एवढा इंटरेस्ट हे हळूहळू बाहेर येईलच. त्याला अनेक कंगोरे आहेत, यातून अनेक नव्या शक्यता तयार होत आहेत. समरजित सिंह राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडल्यात जमा आहेत, ते लवकरच भाजप प्रवेश करतील ही शक्यता आता स्पष्ट आहे. यातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकाच वेळी अनेक गोष्टी साधत आहेत. याचा परिणाम म्हणून कागलचे राजकारण पूर्णतः बदलते आहे. कदाचित समरजित सिंह यांना पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी दिली जाऊ शकते, तर मुश्रीफ यांच्यासाठी त्यांच्या मुलाचा कागल विधानसभा मतदारसंघातून प्रवेश शुक्र सोपा होऊ शकतो. मुश्रीफ यांनी त्यांना खासदार व्हायचं आहे ही अपेक्षा लपवलेली नाही. ही सारी समीकरणे नव्या बदलात प्रत्यक्षात येऊ शकतात. अर्थातच या बदलामुळे दुखावलेला मंडलिक गट गप्प बसणार नाही. मंडलिक गटाची ताकद कागलमध्ये मोठी आहे आणि सहानुभूतीचा लाभ या गटाला मिळण्याचा पूर्वीचा इतिहास आहे. एकूण कागल नगर परिषदेसाठी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र आल्याने जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. मात्र यामागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शिष्टाई देखील तितकीच महत्त्वाची मानली जात आहे. मंत्री मुश्रीफ यांनी आमदारकीची 5 टर्म पूर्ण केली असली तरी त्यांच्या राजकारणातला सुरुवातीचा काही वेळ हे स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगे यांच्यासोबत गेलाय. त्यानंतर मंत्री मुश्रीफ यांनी स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्यासोबतही काही काळ राजकारणात सक्रिय राहत आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण केले.
गेली 5 टर्म आमदार म्हणून काम करत असताना मंत्री मुश्रीफ यांनी शरद पवार यांच्याशीही जवळीक साधली. मुश्रीफांनी राज्यमंत्री पदापासून ते कॅबिनेट मंत्रीपद भूषवत राज्याच्या राजकारणातही आपला दबदबा निर्माण केला. 2019 मध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली. यावेळी मंत्री मुश्रीफ यांच्याकडे ग्रामविकास खाते सोपवण्यात आले. दरम्यानच्या काळात शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली. महायुती सत्तेवर आली. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री तर देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री झाले. पुन्हा 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीची सत्ता आली. विधानसभा निवडणुकीचा हा इतिहास पाहता 2019 आणि 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात समरजित घाटगे मैदानात होते. 2019 मध्ये कागल विधानसभेच्या निवडणुकीत हसन मुश्रीफ यांनी पाचव्यांदा बाजी मारत आपण जनतेच्या मनातला हिंद केसरी असल्याचे दाखवून दिले. यावेळी मात्र अपक्ष असलेले समरजित घाटगे यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर 2024 मध्ये झालेल्या निवडणुकीवेळी देखील हसन मुश्रीफ यांनी विजय मिळवत सहाव्यांदा आमदार झाले. खरं तर हा सर्व इतिहास पाहता 2019 आणि 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी मंत्री मुश्रीफ यांच्या विरोधात असलेले समरजित घाटगे यांना मात्र 2 वेळा पराभव पत्करावा लागला. आता या निवडणुकीवेळी मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यात टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. दरम्यानच्या काळात मंत्री मुश्रीफांची ईडी चौकशी लागली. मात्र ईडी चौकशी मागे समरजित घाटगे यांचा हात असल्याचा आरोप मंत्री मुश्रीफांनी अनेक वेळा जाहीरपणे केला होता. तेव्हापासून मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यातील वैर टोकाला गेलं. जिथे संधी मिळेल त्या ठिकाणी एकमेकांवर टीका करण्यासाठी हे दोघेही कमी पडत नाहीत. त्यामुळे मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यातला संघर्ष संपूर्ण जिल्ह्याने पाहिला आहे. आता मात्र कागल नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं हे दोघे प्रतिस्पर्धी आमने सामने आले होते. या निवडणुकीतही या दोघांचा संघर्ष पाहायला मिळणार होता. मात्र संघर्ष टाळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दोघांची दिलजमाई करत शिष्टाई घडवून आणली आहे. त्यामुळं मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे आता एकत्र झाले आहेत. त्यामुळं मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे आता एक झाले असले तरी या सर्व घडामोडी घडत असताना माजी आमदार संजय बाबा घाटगे यांना मात्र विश्वासात घेतलं गेलं नसल्याने ही गोष्ट ही चर्चेचा विषय बनली आहे. त्यातच मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यात शिष्टाई घडवून एका दगडात अनेक पक्षी मारले आहेत. कारण पदवीधरसाठी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने आग्रही असतानाच त्यांच्या पत्नींना कागलचे नगराध्यक्षपद देण्यात आले आहे. त्यामुळं पदवीधरसाठी विद्यमान आमदार अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड यांची भाजपकडून उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. तर मुरगुड नगर परिषदेचे नगराध्यक्षपद माजी खासदार संजय मंडलिक यांना देण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळं कागल नगर परिषद बिनविरोध होण्याचा संघर्ष कमी होणार आहे. याशिवाय कागल आणि मुरगुड या दोन्ही नगर परिषदेमधील सत्ता महायुतीकडे राहणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्री फडणवीस यांनी केवळ मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यात केलेली शिष्टाई ही केवळ कागल नगर परिषदेसाठी नसून त्यामागे अनेक पैलू दडलेले आहेत. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.